ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्री अरविंदांच्या योगदर्शनातील एका अम, महत्त्वाच्या विचारावर बोलूया. आपल्याकडे त्यांच्याच लेखणीतून उतरलेला एक छोटासा उतारा आहे, जो म्हणजे आत्मसाक्षात्कार आणि विश्वपुरुषाचा साक्षात्कार याबद्दल बोलतो.
अगदी. खूप खोल विचार आहे हा.
तर आपला प्रयत्न राहील की या संकल्पना नेमक्या काय आहेत आणि श्री अरविंदांच्या पूर्णयोगात त्यांचं नेमकं स्थान काय आहे हे जरा समजून घेण्याचा. करूया सुरुवात?
हो, करूया.
तर उतारा असा आहे, आत्म्याचा साक्षात्कार आणि विश्वपुरुषाचा साक्षात्कार या आपल्या योगातील आवश्यक पायऱ्या आहेत.
हं.
आणि विश्वपुरुषाच्या साक्षात्काराविना आत्म्याचा साक्षात्कार अपूर्ण असतो.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
पुढे ते म्हणतात, इतर योगांची तेथे परिसमाप्ती होते, परंतु हीच जणू आपल्या योगाची सुरुवात असते.
अच्छा.
म्हणजे हाच तो टप्पा असतो जिथे पूर्ण योगाच्या वैशिष्ट्यपूर्ण साक्षात्काराचा आरंभ होऊ शकतो.
वा, म्हणजे खूप काही आहे यात.
हो ना, यात दोन गोष्टी स्पष्टपणे समोर येतात. एक म्हणजे आत्म्याचा साक्षात्कार, स्वतःला ओळखणं.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे विश्वपुरुषाचा साक्षात्कार. आता हे दोन्ही आवश्यक आहेत असं म्हटले आहे, पण हा विश्वपुरुषाचा साक्षात्कार म्हणजे नेमकं काय?
हम्म, चांगला प्रश्न आहे. बघा, आत्मसाक्षात्कार म्हणजे काय, तर आपण आपल्या आत डोकावून पाहतो. आपलं खरं स्वरूप काय आहे, ती शाश्वत जाणीव कोणती आहे ते ओळखतो.
हो.
पण विश्वपुरुषाचा साक्षात्कार म्हणजे हीच जाणीव, हीच चेतना फक्त माझ्यात नाहीये, तर ती सगळीकडे, म्हणजे अगदी ह्या विश्वाच्या कणाकणात भरलेली आहे, हा अनुभव घेणं. ती एक वैश्विक जाणीव आहे.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या पलीकडे जाऊन पाहणं.
अगदी. आणि श्रीअरविंद काय म्हणतात की ह्या दुसऱ्या जाणीवेविना, म्हणजे त्या वैश्विक जाणीवेविना फक्त स्वतःला जाणणं हे कुठेतरी अपूर्ण आहे, एकांगी आहे.
म्हणजे दोन्ही मिळूनच एक पूर्णत्व येतं.
हो, दोन्ही मिळून एक समग्र दृष्टी तयार होते, म्हणून ते आवश्यक आहेत.
बरं, हे तर समजलं, पण पुढचं जे वाक्य आहे ना, ते जास्त विचार करायला लावणारं आहे, की जिथे इतर योग संपतात तिथे यांचा योग सुरू होतो.
हो, हेच तर विशेष आहे.
कारण सामान्यपणे असं वाटू शकतं की आत्मसाक्षात्कार झाला किंवा चला विश्वपुरुष साक्षात्कारही झाला की झालं, पोचलो आपण.
बरोबर. अनेक साधना मार्गामध्ये हेच अंतिम ध्येय मानलं जातं.
मग श्रीअरविंद याला फक्त सुरुवात का म्हणतात? म्हणजे या आधीच्या टप्प्यांचं महत्त्व कमी होतंय का असं वाटू शकतं.
नाही नाही, तसं नाहीये अजिबात. तुमचा मुद्दा बरोबर आहे की असं वाटू शकतं, पण श्रीअरविंद त्यांचं महत्त्व कमी करत नाहीत. उलट ते म्हणतात की हा पाया आहे, खूप महत्वाचा पाया.
पाया.
हो. त्यांच्या मते स्वतःला आणि ज्या विश्वाच्या चेतनेला जाणणं ही एक प्रकारची तयारी आहे. खरी जी योगाची वैशिष्ट्यपूर्ण अनुभूती आहे ना, ती या पायावर उभे राहते. म्हणजे ही जाणीव मिळाल्यावर खरं काम सुरू होतं.
खरं काम म्हणजे काय?
म्हणजे त्या जाणीवेला फक्त अनुभवून थांबायचं नाही, तर तिला आपल्या प्रत्यक्ष जीवनात, आपल्या वागण्यात, आपल्या स्वभावात आणि ह्या जगात कसं उतरवायचं, कसं व्यक्त करायचं ते काम.
ओहो, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन.
अगदी. म्हणून ही फक्त पायाभरणी आहे, अजून पूर्ण इमारत बनायची आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की इथे पूर्ण योगाच्या वैशिष्ट्यपूर्ण साक्षात्काराचा आरंभ होतो.
अच्छा, आता स्पष्ट झालं. म्हणजे ही अनुभूती शेवट नसून एका मोठ्या, अधिक व्यापक प्रवासाची सुरुवात आहे, एका नवीन अध्यायाची सुरुवात.
हीच श्री अरविंदांच्या पूर्ण योगाची खासियत आहे. ते फक्त मुक्ती किंवा केवळ स्वतःच्या आनंदावर थांबत नाहीत, तर ते ज्ञानाला जीवनात आणण्यावर, जीवनाच्या परिवर्तनावर भर देतात. त्यामुळे हे दोन साक्षात्कार खूप महत्वाचे टप्पे आहेत, पण त्यांच्यासाठी ती केवळ सुरुवात आहे, एका अधिक गहन साधनेची.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की श्री अरविंदांच्या विचारानुसार आत्मसाक्षात्कार आणि विश्वपुरुष साक्षात्कार हे अत्यंत आवश्यक टप्पे आहेत, अनिवार्य आहेत.
हो.
पण त्यांच्या पूर्णयोगाच्या विशिष्ट आणि समग्र अनुभवासाठी ती केवळ सुरुवात आहे, शेवट नाही.
अगदी बरोबर. ती एक सुरुवात आहे.
आणि हे ऐकणाऱ्यांसाठी नक्कीच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
कोणता?
की जर ही केवळ सुरुवात असेल तर मग श्री अरविंदांनी जो उल्लेख केला आहे त्या पूर्णयोगाच्या वैशिष्ट्यपूर्ण साक्षात्काराचं स्वरूप नेमकं कसं असेल?
हं. हो ना.
म्हणजे त्यात अजून कोणती उंची गाठायची असेल, काय अनुभव असतील?
अगदी. हा विचार करायला खूप वाव आहे. म्हणजे त्या सुरुवातीनंतर पुढे काय, हा प्रश्न नक्कीच मनात येतो.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.